सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राज्यपत्र असाधारण भाग 4 दिनांक 26 जानेवारी 2024 नुसार मसुदा काढलाय. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणार आहे. तसेच चुकीच्या कार्यपद्धतीने व बेकायदेशीररित्या वितरित होणाऱ्या सदर मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी आणि राज्यातील गोरगरीब ओबीसी, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचे आरक्षण वाचवावे असे निवेदन देण्यात आले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
सोयरीक या शब्दाचा अर्थ बदलून मराठा समाजाला जे सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ बदलून मराठा समाजाला कुणबी समाजाचे सर्टिफिकेट देऊन ओबीसीमध्ये त्यांना घालण्याचा जो घाट सरकारने घातलेला आहे तो एकदम चुकीचा आहे आणि ओबीसी भटक्या विमुक्त जातींवर अन्याय करणारा आहे. तरी आमच्या सर्व ओबीसी बांधवांचा विनंती आहे शासनाला किंवा असल्या कुठल्याच प्रकारचे चुकीचे प्रमाणपत्र देऊन आमच्यावर अन्याय होणार नाही याची सरकारने काळजी घ्यावी.
एकच पर्व ओबीसी सर्व. ओबीसीवर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आमचे म्हणणे नाही की तुम्ही कोणाला आरक्षण देऊ नका, पण आमच्या आरक्षणामध्ये जर तुम्ही त्यामध्ये जर हिस्सा पाडाल आणि दुसऱ्यांना आरक्षण देऊ कराल तर आम्ही ते सहन करणार नाही. आमचं अजिबात म्हणणं नाही की तुम्ही कोणाला आरक्षण देऊ नका किंवा कोणाला कुठल्या सवलती देऊ नका, पण आमचं आरक्षण जाईल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि जर आमच्या या मागण्यांवर तुम्ही दखल घेतली नाही तर यापेक्षाही रौद्र रूप आम्ही धारण करू आणि गावागावामध्ये एक आंदोलन स्वरूपात आम्ही तेथे सर्व आंदोलन करू. जय ज्योती, जय क्रांती.
जे शासनाने मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण दिलं, वास्तविक पाहता हे ओबीसीचं आरक्षण दिलं हे 100% चुकीचं दिलं. आमचा कोणालाही विरोध नाही, आक्षेप नाही, कोणाला आरक्षण देऊ नका, परंतु आमच्या हिशातलं इतरांना देऊ नका, एवढंच आमचं म्हणणं आहे, एवढंच भुजबळ साहेबाचं म्हणणं आहे. जे जरांगे पाटील म्हणून राहिले की मी घेणारच आणि जे एकेरी भाषा वापरून आले भुजबळ साहेबाच्या बाबतीत, त्यांनी सुद्धा याचा विचार करावा, हे महत्त्वाचं आहे. एकच पर्व, ओबीसी सर्व.
ओबीसी सर्व. छगन भुजबळ, तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेबांवरचा अन्याय सहन केला जाणार नाही.
एक आमदार संजय गायकवाड कुत्र्यासारखा नेहमी भुंकतो, तो आमच्या नेते भुजबळ साहेब यांच्याशी जो अपमान बोलवला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. ॲक्च्युली त्यांनी जातीवादी हा शब्द वापरला आणि मुख्यमंत्री सुद्धा शपथ घेतलेली आहे. मुख्यमंत्री नुसतं मराठा आहे म्हणून मराठाचंच हित पाहून राहिलेला आहे. भुजबळ साहेब 374 जाती हित पाहून राहिलेले आहेत. त्यामुळे जातीवादी कोण आहे हे जनतेने ठरवावं. आणि यानंतर जर भुजबळ साहेबांशी काही बोलला तर त्या गायकवाडला त्याचा आम्ही धडा शिकायसाठी राहणार नाही. कारण मागं सुद्धा त्यांनी बुलढाण्यात आमचे छगन म्हेत्रे जे माणीसाहेब नेते असा तो बोलला होता, तेव्हा आम्ही त्याचे पाय तोडणार होतो. आजही त्याचा सकाळपासून फोन बंद आहे, तर त्यांनी सावध राहावं, त्याच्यावर आम्ही केव्हाही त्याचा हल्ला करणार आहोत, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
याचे परिणाम वाईट होतील पूर्ण म्हणा, जातीवाद होऊन जाईल सर्व.
जिंदाबाद, जिंदाबाद, छगन भुजबळ जिंदाबाद.